ekviraaaiचा उदो उदो. आई एकवीरा देवी ही महाराष्ट्रातील प्राचीन आणि पूज्य देवींपैकी एक आहे. तिचे मुख्य मंदिर लोणावळ्याजवळील कार्ला लेणी, कर्जत तालुका, पुणे जिल्हा येथे आहे. चला तर मग आपण या आईची पौराणिक कथा पाहूया. प्राचीन काळी सह्याद्री पर्वतरांगेत कोळी समाज मच्छीमारी करून आपला उदरनिर्वाह करत असे. समुद्रात वारंवार संकटे येत होती, त्यामुळे कोळी लोक खूपच त्रस्त होते. अशा वेळी त्यांनी देवीची उपासना करण्याचे ठरवले आणि कठोर तपस्या त्यांनी सुरू ठेवली. त्यावेळी देवीने प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिलं आणि म्हणाली, मी तुमच्यासाठी येथे स्थायी होईन, पण त्यासाठी तुम्ही माझं मंदिर बांधावं आणि नेहमी मला भक्तिभावाने पूजावं. त्यानंतर कोळी समाजाने घनदाट जंगलातून आणि खडकामधून वाट काढून कार्ल्याच्या गुहांमध्ये देवीचं मंदिर उभारलं आणि ही गुहा बौद्ध लेण्यांसोबत असलेल्या गुहांपैकी एक आहे. या मंदिराची वैशिष्ट्ये आपण बघायला गेलो तर मंदिरामध्ये पोचण्यासाठी पाचशेपेक्षा जास्त पायऱ्या चढाव्या लागतात आणि मंदिराभोवती प्राचीन बौद्ध विहार आणि स्तूपही आहेत, जे प्राचीन भारतातील बौद्ध प्रभाव दाखवतात. नवरात्र, आषाढी एकादशी, चैत्र पौर्णिमा, अमावस्या आणि विशेषतः माघ महिन्यात यावेळी हजारो कोळी भक्त देवीचं दर्शन घेण्यासाठी येतात. कोळी लोक पारंपरिक वेशभूषा परिधान करतात. ढोल, ताशे, फुगडी, कोळी नृत्य आणि गाण्यांद्वारे देवींचं गुणगान केलं जातं. एकवीरा देवी ही केवळ धार्मिक देवी नसून ती कोळी समाजाच्या ओळखीचा प्रतीक आहे. त्यामुळे या तिच्या यात्रेमुळे समाजाची एकता, सर्वजनशीलता आणि आपलेपणा वाढतो. कोळी लोक आपल्या मुलींची नावं वीरा, ekvira, आई, जगदंबा असे ठेवतात. एकवीरा देवी ही आदिशक्तीचा अवतार मानली आहे. तिच्या मूर्तीच्या चेहऱ्यावर रौद्र आणि करुणा या दोन्ही भावांची झलक आहे. देवीची पूजा ही केवळ कोणत्याही जाती धर्माने आपण करू शकतो. कोळी समाजाच्या समजुतीनुसार कोणतंही काम सुरू करण्याआधी देवीचं दर्शन घेणं मात्र आवश्यक आहे. आई ekvira ही केवळ एक देवी मूर्ती नाही, ती कोळी समाजाच्या जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहे. तिच्या मंदिरात असलेली बौद्ध स्थापत्य शैली आणि हिंदू श्रद्धा यांचं अनोखं मिश्रण हे तिच्या तीर्थक्षेत्राचं वैशिष्ट्य आहे. कोळी लोकांनी आपल्या संकटावर मात करण्यासाठी शिवशक्तीची उपासना केली आणि त्या उपासनेने प्रसन्न होऊन देवी शक्ती प्रकट झाली आणि तिने असं वचन दिलं की मी तुमची रक्षण करते आहे, माझं मंदिर या पर्वतश्रेणीमध्ये उभारलं तर मी कायमची येथे वास्तव्य करेन. कोळी लोकांनी या काळातील कडे लोट जंगल आणि खडकातून वाट काढून देवीसाठी मंदिर उभारलं आणि तेच आजचं एकवीरा मंदिर होय. काय मग तुम्हाला ही कथा, आपल्या देवीची इतिहास आणि देवीचा उत्सव यात्रा याविषयी माहिती आवडली का? आणि खरंच आवडली असल्यास ही तुम्ही इतरांनाही शेअर करा. आपल्या देवीसाठी जे काही महत्त्वाचं असेल, ekviraaaiचा आणि कोळी समाजाचं नातं, आपला इतिहास आणि ही पौराणिक कथा तुम्ही भरपूर लोकांसोबत शेअर करा अशी माझी इच्छा असेल. आणि एकवीरा देवीचा उदो उदो असंच करून माझ्या ब्लॉगला सबस्क्राईब करा. धन्यवाद.